जाव आलेली आहे जे वेनेंदालमध्ये राहतात आणि त्यांचे ट्विन्स बेबी आहेत, त्यामुळे आमच्याकडे असा नुसता दंगा चालू.
माझी
मी देते काढून.
ते सगळे मिष्टी.
हॅलो, पोहोचले मी आमच्या ऑफिस एरियामध्ये. तर आज वेदर छान आहे, त्यामुळे आम्ही आमच्या बॅकयार्डमध्ये बसलेलो आहोत, मस्त चहाचा आनंद घेत.
हा
कसा गोंधळ उठलाय बघा आमच्याकडे असा.
त्यांची झोप झाली.
हा, एक एक झोप काढली आहे त्यांनी. सुप्रभात मंडळी, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत. तयारी चालू आहे कामाला जाण्याची. शरूच्या बाबांचं वर्क फ्रॉम होम असल्यामुळे त्यांच्यासाठी लंचची तयारी करायची. तसंच काल म्हणजे परवा रात्री माझी जाव आलेली आहे जे वेनेंदालमध्ये राहतात आणि त्यांचे ट्विन्स बेबी आहेत, त्यामुळे आमच्याकडे असं नुसता दंगा चालू आहे, कारण बाळांना नवीन ठिकाण आहे आणि सर्दी पण झाली, ॲडजस्ट व्हायला खूप वेळ जातो त्यांना. तर रात्रभर बेबीज रडत होते, एक शांत झाले की दुसरं. तर असं धमाल चालू आहे. मुलींना कसं की बाळांबरोबर खेळायला मिळते, त्यामुळे त्या हॅप्पी आहेत आणि बाळ नवीन ठिकाणी आले त्यामुळे त्यांना काहीच समजेना की काय चाललं आहे त्यांच्यासोबत. तर आमचं असं सगळी धावपळ चालू आहे. तर आता मी साबुदाणा खिचडी बनवते पटकन आणि भाकरी बनवायची आहे, त्याचबरोबर शेपूची भाजी. तर चला करून घेते पटापट. आणि सगळी आवराआवरी तर चालूच आहे, दिवसभर असा वेळ जातो आणि मग समजत नाही आणि मग असं वाटतं की अरे राहून गेलं ब्लॉग बनवायला. तर धावपळीत पण तुम्हाला आमच्या सामील करून घेते. चला सुरुवात करूया आजच्या ब्लॉगला. दिवसभरात काय काय घडते ते पाहण्यासाठी स्टे ट्यून. ते भाकरी करता करता एक पिल्लू इकडे आले आमचं, खेळायला लागले क्रीबमध्ये येऊन. हम्म, कोण खेळते? अरे बापरे. येथे भाकरी झालेल्या आहेत तयार, मस्त अशा नाचणीच्या आणि ज्वारीच्या पिठाच्या भाकरी आहेत या. इकडे सांडग्याची पातळ भाजी करते, सोबतच ही भाजी. आणि मागे इकडे दोन्ही बेबीज खेळत आहेत, एक दूध पिते एक खेळते. जेव्हा शर्वरी आणि श्रीमयी छोट्या होते तेव्हा पण अशाच मागे मी त्यांना स्ट्रोलरमध्ये बसवायचे आणि असं स्वयंपाक करायचे गप्पा मारत मारत. तर आत्ता तसंच चालू आहे. एक बाळ आलंय आत्ता आणि जस्ट दूध प्यायला लागलंय, बॉटल दिली आणि खेळते, त्यांच्याबरोबर गप्पा मारता मारता काम चालू आहे इथे. तर ते आठवलं एकदम मला लहान असताना श्रीमू शरू अशाच बडबड करायच्या. चिव चिव चिमणे, अरे चिमणे, जरा तुझी बॉटल देऊ तुला, हे घे पकड. हा, सगळी कामं आटपून मी पण आता निघालेली आहे कामावरती. आता आल्यावरती तुम्हाला भेटते. किती सुंदर फ्लॉवर्स उगवून आलेले आहेत पूर्ण रो मध्ये.
एका बेबीला आंघोळ घालून झाली आणि श्रीमू काय गाणं म्हणतीये?
थांब थांब थांब, रडू नको,
रडू नको, थांब थांब, राहिलंय माझं काम.
थांब काम.
<laughs>
माझं नाव आहे श्रीमय आणि मा मी माझ्या बर्थडेला जून, माझा बर्थडे जून मध्ये आणि आणि माझं नाव Shrimay.
The next morning.
Good morning everyone. तर टिफिन भरण्याची तयारी चालू झाली.
Good good night.
Good night. अजून झोप नाही झाली श्रीमूची.
नाही नाही झाली.
सकाळचे सात दहा झालेले आहेत. मुलींचे डबे भरायचे आहेत, त्यांच्यासाठी आत्ता मॅगी बनवते, कारण की शर्वरीला आज मॅगी खायची आहे ब्रेकफास्टमध्ये.
मला आवडते मॅगी.
त्यामुळे पाणी ठेवले गरम करा.
यम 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 नाही वाटत.
हम्म. आज शरूला जरा बरं नाही आहे.
नूडल्स पण टाकू नको नाही.
आणि हां, की विचारलं तर तुम्ही टिफिनला काय देता शर्वरी श्रीमईला, तर प्रत्येक दिवशी वेगळं काहीतरी असतं. बऱ्याचदा ब्रेड, चीज, चिकन असं काहीतरी दिलं जातं. बऱ्याचदा पास्ता, म्हणजे मुलींना काय खायचं आहे त्यानुसार त्या दिवशीचा मील ठरलेला असतो.
कधीतरी पास्ता. मम्मा, मला टिफिनला पास्ता आज घेऊन जायचंय.
काल ब्रेड आणि चीज घेऊन गेल्या होत्या, आज ब्रेड आणि हाकोसलाक बनवून द्यायचा आहे, बटर लावून त्याच्यावरती ते स्प्रिंकल्स करायचे चॉकलेटचे.
स्प्रिंकल चॉकलेट.
तर आज हे द्यायचे आणि प्लस फ्रूट द्यायचं असतं.
मला पण हा कोसला, मला पण, मला पण, मला.
तर आधी मॅगी टाकूया.
आणि बघा, orange. This is Shrimai, this is mine. Yeah. Hands up. Montho. Didi, तुला aloe मध्ये पाहिजे का? हा? For me? And for you?
Maggi
छान छान बोलले.
पटापट खा, म्हणजे मी वेणी घालून देते दोघींना केस विंचरून.
माझी बॉटल पान टिश्यू पेपर घेऊन ये ना माझी बॉटल.
गरम होतं. ठीक आहे, मी ठेवते, मी आटोप. ओ ओ
माझी हिरवा ते
मी देते काढून, नाही तर दीदीकडून घे काढून.
Thank you, Didi. You are the best Didi in the world.
<laughs>
I can. She will cut.
गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात? आता मी निघाली. सकाळी इतकी घाई झाली मला आज आवरण्यासाठी. आवरून आता निघालेले आहे. पाच मिनिट बाकी राहिलेले आहेत. तर आज माझी साडेदहाला शिफ्ट आहे, त्यामुळे साडेदहा ते दीड दोनपर्यंत चालू राहील. त्याच्यानंतर ना मग परत लंच टायमिंगला घरी येणार. सायकलवरती आता इथून पुढे सायकलवरती फिरायला छान वाटतं, कारण की आता छान ऊन पडते कवळं कवळं. तर आज जवळजवळ सतरा डिग्री टेम्परेचर आहे इथलं. चकाचक ऊन पडलेलं आहे आज. पोहोचत आली आहे मी आता, दोन मिनिटात पोहोचते. पोहोचले मी आमच्या ऑफिस एरियामध्ये. आता भेटते मी तुम्हाला माझं काम झाल्यानंतर ना. पण वगैरे आटपून आता पुन्हा मी रेडी झाली. आज शुक्रवार आहे, तर शुक्रवारी खूप सारी धावपळ असते आणि उद्या वीकेंड असल्यामुळे शर्वरीला तिच्या फ्रेंडच्या बड्डे पार्टीला जायचं इन्व्हिटेशन आलेलं आहे. त्यासाठी आत्ता जाऊन मला खूप सारे म्हणजे या महिन्यामध्ये खूप सारे बड्डे आहेत, त्यांना इन्व्हिटेशन आले त्याचे, त्यामुळे जाऊन बड्डे गिफ्ट्स पाहायचे आहेत. आणि जे उद्या ज्या पार्टीला जायचे त्यासाठी घेऊन पण यायचे. आता जाऊन बाकीच्यांसाठी पाहते काय आहेत का छान छान ऑप्शन. आणि उद्या ज्या पार्टीला जायचे आणि आज संध्याकाळी पण एका बड्डे पार्टीला जायचं आहे, तर सगळ्यांसाठी आता गिफ्ट घेऊन येते. आत्ता म्हणजे आवडलं तर एक दोन गिफ्ट आलेलं तर बाकीचे मग पुन्हा आम्ही जेव्हा हुपद्वार्प वगैरे दुसऱ्या सिटीमध्ये जाऊ तेव्हा मग घेऊन यायचा प्रयत्न करते. तर चला आता जाते. आणि आज इतकं छान ऊन आहे बाहेर. सकाळी मी जे फुल जॅकेट घालून गेलते तर इतकं गरम होत होतं, म्हणून आता मी पुन्हा हाफ जॅकेट घातलेलं आहे. आत्ता जाणार आहे सायकलवरती. सायकलवरती कसं आहे की सतत तुम्ही तुम म्हणजे एक्सरसाइज होत राहते आणि मग आपली बॉडी गरम होते, तर नंतर नंतर ना नको वाटतं, जॅकेट काढायची इच्छा होते. त्यामुळे मी आता हाफ जॅकेट घातले. आज सतरा डिग्री टेम्परेचर आहे, त्यामुळे खूप छान प्रकाश पडला आहे बाहेर. मस्त सगळे लोक फिरताना दिसत आहेत. तर मुली पण येतील आता दहा मिनिटात, त्यांची शाळा सुटेल आणि मग त्यानंतर मी जाणार. गिफ्टची खरेदी करून झालेली आहे आता. आता यांना जाऊन घरी पॅक करावं लागेल. गिफ्टची सारी खरेदी करून झाली आहे, आता घराच्या दिशेने चालले. आणि आजकालच्या मुलांना आहे ना हे गिफ्ट्स आवडतील की नाही हे पण म्हणजे की सांगता येत नाही. आपण जे मोठे घेत होते पहिलं, आपण कसं की जे आईवडिलांनी आणले त्याच्यात एकदम आनंदी होऊन जायचो. आता म्हणजे मुलांचे फ्रेंड्स जरी असतील तरी ते लगेच तुम्हाला तोंडावर सांगतात की मला हे आवडलेलं नाही आहे किंवा हे माझ्याकडे ऑलरेडी आहे. त्यामुळे गिफ्ट्स घेताना पण खूप सारा टाईम देऊन मग ते त्यांच्या वयाला कुठलं गिफ्ट त्यांचे योग्य आहे ते सगळा वेळ घालवावा लागतो. जसं आता मी अर्धा पाऊण तास घालवलं यामध्ये आणि आता चालली आहे घरी. आता मुली पण घरी आलेल्या असतील.
आणि तिथे छोटे बाळं आलेत, त्यांचे पण डायपर वगैरे संपले होते, ते पण घेऊन झालेत. चला आता घरी गेल्यावरती तुम्हाला भेटते. तर आज वेदर छान आहे, त्यामुळे आम्ही आमच्या बॅकयार्डमध्ये बसलेलो आहोत, मस्त चहाचा आनंद घेत. छोटं पिल्लू पण बसलं इथे उन्हाला, इकडून समोरून डोळ्यावरती ऊन येते, तो खूप मस्त वाटते. आणि आता निघायचे थोड्या वेळात, शर्वरीचा ड्रॉइंग क्लास आहे. तर तर आज सतरा डिग्री टेम्परेचर होतं, त्यामुळे मस्त ऊन होतं चकाचक. आणि आता इकडे मा- मागच्या डोरच्या इकडे पण आमच्या खूप छान ऊन येतं मावळतीचं, त्यामुळे आम्ही इथे बसलोय आता. चला, क्लासला चाललोय तर आम्ही आणि आज सायकलवरती जायचंय शरूला. बार्बिक्यूचा वास येतोय ना?
हा, कळते कोणतरी बार्बिक्यू.
येस, थोडं वेदर चांगलं झालं की सुरू होतं बार्बिक्यू वगैरे.
हा, आता आपण पण करूया बर्थडेला माझ्या
या, आम्ही आता छान मस्त रेडी होऊन निघालेलो आहोत बर्थडे पार्टीला. आणि आज
मिष्टीचा बर्थडे पार्टी.
येस, श्रीमूच्या म्हणजे माझ्या फ्रेंडच्या मुलीचा बर्थडे आहे आणि घराजवळच आहे, तर आम्ही मस्त आता ड्रेसअप करून निघालोय.
आणि माझा पण आणि माझा फ्रेंड लीला मग मला बोलासे
बोल.
माझा फ्रेंड लीलाचा बर्थडे
उद्या आहे.
उद्या आहे माझा लीलाचा बर्थडे.
माझ्या फ्रेंडचा उद्या बर्थडे आहे.
मा माझा फ्रेंडचा आज बर्थडे, माझा फ्रेंडचा उद्या बर्थडे.
<laughs> येस, माझ्या बर्थडे माझ्या फ्रेंडचा आणि आता माझ्या फ्रेंडच्या मुलीचा बर्थडे, तर आम्ही चाललोय. पुढे बघ आमची दिदी.
नाही,
<laughs>
हे घे मिष्टी, चांगली आहे मिष्टी.
Hello, hi hi,
Oh, thank you.
Mishti, hi.
happy birthday, you are looking so pretty.
Thank you.
हा, राहिले
कसा गोंधळ उठलाय बघा आमच्याकडे असा
त्यांची झोप झाली.
ना, एक एक झोप काढली आहे त्यांनी. हम्म, अरे बापले,
रडू नाही, रडू नाही, रडू नाही.
दोघी बहिणी ड्युटीवरती आहेत सध्या.
पिकाबू. दिसया थांब थांब, राहिले माझं काम.
<laughs>
बघ आले लागले.
तर चला, आमचा हा असाच गोंधळ चालू राहील. आता साडेनऊ वाजत आलेले आहेत रात्रीचे. आम्ही पण आता बड्डे पार्टीवरून आलो आणि बाळांची एक एक झोप झाली तर ते उठून आता दंगा करतायत. तर दोन दिवसापासूनचा व्लॉग चालू आहे, थोडा थोडा बनवतो, अशी धावपळ चालू आहे सध्या. त्यामुळे असं बसून किंवा रेसिपीज वगैरे असं काही टाकता येत नाही, कारण की असं पटपट आवरायचं आणि कामाला जायचं, घरी आल्यावरती स्कूल, बाकीच्या मुलींचे बाकीचे क्लासेस वगैरे यात इतकं सारा वेळ जातो. तर हा दोन दिवसापासूनचा ब्लॉग होता. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. पुन्हा भेटतो नवा विषय, नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. बाय बाय, शुभरात्री.